चार चार पाच पाच गोष्टी अशी बघा सर.
हा.
नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सतीश सुदाम थिटे,
बर,
राहणार भोजगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
राहणार भोजगाव,
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बीड.
बर, तर आता आपण तुमच्या इथं वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ह्याच्यात म्हणजे टरबूज होतं आणि मला वाटतं हे मोसंबीमध्ये आंतरपीक केलेलं आहे तुम्ही.
हा टरबूज, मोसंबी. हा,
तर किती झाड आहे मोसंबीचे सर?
हे 400 झाड आहेत मोसंबीचे.
400 झाड आहेत.
हो, पाठीमागे ती 400ची आहेत मोठा.
आणि मागे 400, 800 झाड आहे.
हो हो.
बर, आणि ऊस किती आहे? आता आपण तुमच्या ऊसामधून आलो.
ऊस 3 एकर येते,
म्हणजे तिकडं जो ऊस दिसतोय तो ऊस तिकडे 3 एकर आणि मोठी झाडं 4 एकर मोसंबीचे, इथं नवीन लागवड पण 4 एकर.
3 एकर. हो,
आता आपण त्याच्यामध्ये टरबूज घेतलेले आणि टरबूजामध्ये आंतरपीक तुमचं वांग आहे.
वांगे 50 दिवसात नाही, नाही
तर तुम्ही टरबूजाचा अनुभव सांगत होता तुमचा की तुम्ही एकही फवारणी केलेली नाहीये.
नाही, फवारणी नाही केली, कोणचं रासायनिक सोडलं नाही आपण, काही नाही.
बर, म्हणजे आता हे जे वांग्याचा प्लॉट बघतोय आपण तर याच्यासाठी तुम्ही आतापर्यंत एकही फवारणी केलेली नाहीये सर.
नाही नाही, फवारणी नाही. हा सॉइल चार्ज
आता एकंदर त्याला बेसोडस काय दिलेलं आहे तुम्ही?
हेच अमृत,
SCT
कृषी अमृत
कृषी अमृत.
वैदिकचा पूर्ण बेसोडस दिला.
हो
बर, आता इथे टरबूज तुमच्या हातात बघतोय आपण त्याची क्वालिटी सर.
RNPH.
आता ह्याच्या पूर्ण लस्टर आलेले हे बघा.
हो हो,
हा, आणि हा दोन म्हणजे माल गेलाय तुमचा ऑलरेडी, बरोबर आहे.
गेलेला आहे ना.
हा फक्त उरलेला माल आहे, आता हे बघू शकतो आपण.
हो
बघा, तरी पण सेटिंग चांगली आहे, आणखीन खाली माल बराचसा उरलाय.
हो,
म्हणजे जर पाहायला गेलं, इकडे बघा ना सर, इकडे बघा ना, जर एकंदरीत बघायचं झालं तर माल सगळा आपला गेलाय, पण आता हे माग राहिलेले तरी एवढी क्वालिटी त्याची.
गेलाय. हो, 2 नंबर.
बर, आता एकंदरीत जर बघायचं झालं तर तुम्हाला याचे काय रिझल्ट आले?
रिझल्ट भरपूर आहेत, म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे.
बर, तुम्ही किती माल काढला इथे?
इथं आता ह्या 9 लाईनी आहेत आपल्या, फक्त 9 साऱ्या, 9 बेड.
9 साऱ्या बेड. बर,
तर 4 टन गेलाय ना त्याच्यातलं.
त्याच्यामध्ये 4 टन माल गेलाय 9 साऱ्यामध्ये फक्त, आणि ते पण आंतरपीक आहे पुन्हा.
हा हो, आंतरपीक
आणि तुम्ही म्हणता की मी एकही फवारणी केली नाही वांग्याला, परंतु वांग्याला कुठे शेंडाळे दिसत नाही आणि फुटवे तर एकदम जोरात आहेत.
नाही नाही, फवारणी नाही, काही नाही काही.
काय अनुभव आहे तुमचा?
हो, फुटवे चांगले आहेत, कारण की हे असं म्हणजे रासायनिक वर येतच नाही ना हे सध्याच्या पिरियडमध्ये, टेम्परेचरमध्ये.
किती दिवस झाले लावून वांग?
याला हे टरबुजा सोबतच लावले 50 दिवस, म्हणजे
50 दिवसाचं
50 दिवसात,
1.5 महिना,
वांग आहे,
1.5 महिन्यात फळ लागले.
1.5 महिन्यात.
1.5 महिना झालाय. आता कोणी म्हणेल की 1.5 महिन्याचं वांग आहे किंवा याच्यावर शेंडाळे नाही कुठंच,
हे बघा, काहीच नाही.
बघा
आणि क्वालिटी बघा ना.
अय भाई यार, घरी जा ना पुढे.
साईज बघा.
आणि एकंदरीत जर क्वालिटी पाहिली वांग्याची तर कशी?
नंबर 1 क्वालिटी, सध्या वांगीच नाहीत अशी कुठं.
बर, तुम्हाला कशी माहिती कळाली होती SCT वैदिक बद्दल?
मी मोबाईलवर बघितलं, नंतर अंबाजोगाईवाल्याला फोन लावला, त्यांनी मग यांचा नंबर दिला आणि मग यांना बोललो, मग मी गडीला फाट्याला गेलो, मग खतन ते आणले आपण तिथून.
बर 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 मग वापरायला सुरुवात केली.
हो,
बर, आता किती सॉईल चार्जर गेले इथं टरबूज प्लॉटला? ह्या
याला एकच कॅन सोडलेली 5 लिटरची.
5 लिटर.
5 लिटरची. किती 9 सऱ्या म्हणजे किती गुंठे होत ते?
हे जवळपास अर्धा एकर आहे तर समजा
किती गुंठे असेल हे?
अर्धा एकर.
त्याच्यातून हे 10-15 गुंठे समजा.
10-15 गुंठे त्यावेळेला सोडलं तुम्ही ते.
हो. हो.
बरं, सोडल्यानंतर काय फरक दिसला तुम्हाला?
ठीक आहे, फरक आता दिसतोच ना आपल्याला. रिझल्ट नंबर एक हे फुटवेच, माल बी भरपूर आहे. एक एका जागेवर 4-4 5-5 वांगे लागलीत ना त्याला.
बरं, म्हणजे एका जागेवर 4-5 वांगे लागलीत.
हो.
आणि टरबूज किती होते? टरबूजाची काय क्वालिटी होती?
टरबुजाला सेटिंग बी भरपूर होती.
बर,
एक एका झाडाला 2, 3, 4-4 आहेत काही काही याला.
किती किलोचे झाले फळं?
4 किलो पर्यंत गेलं ते.
एक फळ 4 किलोपर्यंत गेलं.
हो.
बरं, आणि चवीला वगैरे कलर?
चवीला आपले एकदम कलर बी लाल भडक, एकदम जाळी, पहिले जुने जशी टरबूज होती तशी जाळी एकदम.
बर, हो हो, पहिल्यासारखी जाळी येते.
हा, कोरडे फट जाळी न तेन.
अरे वा. आणि
खायला इतके गोड कर गावात आमचे कोणीच एक अन दोन नेत नाही, कोणी 10 किलो 20 किलो 30 किलो असे टरबूज नेत.
एकदाच 30 किलो?
हा एक खटीत. हा, 30-30 किलो टरबूज नेतेच.
अरे बापरे, म्हणजे एवढी क्वालिटी त्याची.
हो.
बरं बरं. तुम्ही एवढं माग मोसंबी वगैरे टरबूज एवढ्या किती क्षेत्र आहे आपल्या इथं?
इथलं मोठं आमचं 25 एकर आहे.
25 एकर आहे. 25 एकरला वापरायचा कसं काय निर्णय घेतला तुम्ही?
25 एकर नाही, सध्या आता 5-7 एकरला चालू आहे गेल्या वर्षीपासून.
हा, परंतु म्हणजे
टप्प्याटप्प्याने चालू आहे.
हा.
टप्प्याटप्प्याने चालू आहे, परंतु डायरेक्ट 5 एकरला वापरलं कसं काय?
हो.
तुम्ही तिकडं ऊसाला वापरलं तर
हा, ऊसाला वापरलं ना, कारण की गेल्या वर्षी वापरलं आपण आणि ह्या वर्षी तर भरपूर
हा
काय झालं, त्याने सुरुवात ऊसापासून केली,
आणलं होतं. हा,
हा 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 हा, म्हणजे
मग जस जसा अनुभव येत आला तस तसं करत राहिले ते.
पहिल्या वेळेस आणल्या होत्या 20 बॅग, नंतर आणल्या 30, नंतर आणल्या 50,
हो हो,
50. हा,
मग चालूच झालं समजा.
चालूच झालं.
हा.
रिझल्ट आल्यानंतर तुम्ही वाढवल्या.
मग टरबुजाचा निर्णय घेतला, मग
हा,
बर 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 बर.
त्याच्यातच वांगे घेतले, असा टप्प्याटप्प्याने.
टप्प्याटप्प्याने.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला सगळे रिझल्ट आलेले.
हो,
यावर्षी आता त्यांचा कपाशीसाठी वापरायचा नियोजन आहे,
बरं, आज किती एकरला वापरायचे?
10 एकरला.
10 एकर कपाशीला वापरायचे.
हो.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला जसे रिझल्ट आले तसे तुम्ही याच्याकडे वळायला लागले. पहिल्यांदा तुम्ही सुरुवात केली ऊसापासून, तिथं तुम्हाला रिझल्ट आला, त्याच्यानंतर तुम्ही वाढतच गेले.
हो. आपण याच्या खालून एक मोसंबी आहे, 2 वर्षाची आहे,
बर बर.
त्याला आपण
2-2.5 वर्षे, तिला वापरलंय,
हो हो,
वापरले.
तिला फळ भरपूर लागलंय सगळीला, सगळे फळ लागले तिला.
सगळे फळं लागले. किती साईज आहे सध्या?
जाऊन पलीकडून बघून
याच्यावर डेकला आली ती 2.5 वर्षाची मोसंबी.
बर बर बर, जाऊन तिकडे पण जाऊन.
2.5 वर्षाचीच आहे आपली पलीकडली.
बर बर. 2.5 वर्षाची?
हा
हो,
2.5 वर्षामध्येच बाहेर लागला.
हा, ती काय पलीकडून यायची, चला ना बघायला त्याला का.
आणि मोसंबीला तर 3 वर्ष तशी तर 4-5 लागते.
3-4 वर्षाच्या पुढं लागते समजा, 3 वर्षाचे.
हा, पण 2.5 वर्षाचा बाहेर पकडला.
काही काही भागात आपल्या 4-5 वर्षाची बी त्याला फळ नाही अजून.
परत आपण ह्या इथं आपले कोया लावूनच आंबे लावलेले आहेत ना, तर या टाकलेलं आहे ती एकेला जवळपास ह्या वर्षी काय रे आल्यात 30-40, लय एकदम जवळपास अर्ध्या किलोची कैरी असेल ती.
बर. हा हा हा. बर, एवढ्या?
हा,
बर, म्हणजे एकंदरीत कोणतंही पीक असू द्या, आता इथं तुमचं जवळपास आंतरपीक
हा. हॅलो, अरे ऑनलाईन नाहीत ना, तू येईन गावात देतो मग.
एक दोन मिनिटं सर.
हो हो, मी आल्यावर फोन लावतो गावात आल्यावर.
तर एकंदरीत पीक कोणतंही असू द्या, त्याला रिझल्ट चांगले असा अनुभव तुम्हाला आलाय.
हो, रिझल्ट चांगला आहे. रान मऊ होतं. आम्ही चोपणाच्या रानात टाकलेली, पहिल्यांदा चालता येत नव्हतं, चप्पल घातल्याशिवाय चालताच येत नव्हतं.
बर.
आता एकदम मऊ अशी जमीन झाली.
हा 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 मऊ झाले जमीन, हे काय बघायला भेटते आपल्याला ते लगेच.
नाही नाही, तिकडं घरापाशी आहे ना तिथं पुढं.
बरोबर आहे. बर, तर एकंदरीत तुमच्या भागाचे शेतकरी, आता तुमच्या गावामध्ये तुम्ही एकटेच युजर आहे, बरोबर आहे?
नाही नाही, आम्ही एकटेच आहेत इकडे सर्कलला.
ह्या सर्कलला 30 किलोमीटरहून
30 किलोमीटरहून येते सर ते मटेरियल न्यायला.
हो,
मटेरियल आणता तुम्ही आणि ह्या परिसरामध्ये तुम्ही एकटेच आहे.
एकटेच आहेत आम्ही.
तर इतर जे शेतकरी त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगतोच ना, पण ती आणि हे होत नाही. ह्या वर्षी दोघं तिघं वापरणार आहेत.
ह्या वर्षी ते तयार झालेत.
बर
हां.
ते म्हणले बघू वापरून, एक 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 करला. म्हणलं बघा तुम्ही वापरून.
बर बर बर. तर चालेल, खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा.
आणि सर आमच्याकडे टेम्परेचर 85-46 होतं सर ते. आता बघा किती वाजले, 10 वाजले, पण कसं आहे.
42 10 वाजलेत तरी
बरोबर आहे, भरपूर ऊन लागते.
आणि पुन्हा
ते उसाला आपल्या काहीच नाही कलरला, आणि ह्याला
बर बर बर. हा ना, याला पण काहीच नाही, एवढ्या टेम्परेचरमध्ये हा प्लॉट
46 डिग्री झाले सर ह्या महिन्यात.
काहीच नाही.
टिकलाय.
हां,
आणि तुमचं वांग बघा ना किती चमकते हे.
हा
हा वांग्याचा प्लॉट बघा ना इथून तिथून.
काहीच नाही बघा, काटा टोचलाय मला, आग व्हायला लागली.
हा एवढं गवत आहे, त्याच्यानंतर आंतरपीक टरबूज आहे, टरबूज चांगलं काढला म्हणतात, तरी पण वांग एवढं चांगलं आहे.
हो
बरं, काही शेतकऱ्याला जर नंबर लागला, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हो, माझा नंबर 8830760272.
ओके, तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
यांच्याकडूनच मी फोन लावित असतो.
बरं सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नमस्कार, माझं नाथ उगल मुगले. आपलं शॉप माऊली अग्रो नावाने गडी येथे आहे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. माझा मोबाईल क्रमांक आहे 9822675333. ओके.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.